amravati तील सरस्वती नगर परिसरात दिवाळी स्नेहमिलनाचा सुंदर सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. या विशेष प्रसंगी देशाच्या दोन महान नेत्यांना, भारतरत्न माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी आणि लोहपुरुष स्वर्गीय सरदार वल्लभभाई पटेल यांना अभिवादन करण्यात आले. अभिनंदन पेंढारी मित्रमंडळांच्या पुढाकाराने आयोजित या कार्यक्रमाला नागरिकांनी मोठी उपस्थिती लाभली.
सरस्वती नगर amravati येथे दीपावली स्नेहमिलन सोहळा आणि राष्ट्र एकतेचे प्रतीक ठरलेला कार्यक्रम उत्साहात पार पडला. अभिनंदन पेंढारी मित्रमंडळाच्या पुढाकाराने हा उपक्रम माजी प्रधानमंत्री स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्या पुण्यतिथी आणि लोह पुरुष स्वर्गीय सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीच्या निमित्ताने आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख आणि प्रमुख अतिथी म्हणून माजी महापौर विलास इंगोले, मिलिंद चिमोटे, दीपक हुंडीकर, अभिनंदन पेंढारी, महेंद्र देशमुख आणि विजय बर्वे उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला इंदिरा गांधी आणि सरदार पटेल यांच्या प्रतिमांना पुष्पांजली अर्पण करण्यात आली आणि त्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यात आले. यानंतर अभिनंदन पेंढारी यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर करत उपक्रमाचा उद्देश सांगितला. या सोहळ्यात एशियन सिनियर सिटीझन गेम्स मध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणारे प्राध्यापक राधेश्याम यादव आणि प्राध्यापक संजय देशमुख यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी प्रतीक मयुरी, रेखा बर्वे, छाया राऊत, पूनम नागे तसेच पेंढारी मित्र मंडळातील सर्व सदस्यांनी अथक परिश्रम घेतले.